नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी तयार होत आहेत. अनेक आखाती देशांमध्ये Iran, Iraq, Afghanistan, Pakistan, Saudi Arabia या काही भागामध्ये या डब्ल्यू डींमुळे बर्फवृष्टी होत आहे. बर्फाची हिमवादळं या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे सध्या या राज्या देशांमध्ये तीव्र अशा प्रकारची पावसाळी परिस्थिती आहे. मात्र भारतामध्ये अशा प्रकारची पावसाळी परिस्थिती सध्या नाही. केवळ उत्तरेकडील राज्यामध्ये बर्फवृष्टी कमी प्रमाणामध्ये होते आहे. थोडं बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु ती समुद्राच्या अंतर्गत भागात आहे. थोडंफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये होत आहे, परंतु पावसाचं कुठलंही लक्षण नाही. गेल्या सात तासामध्ये जम्मू काश्मीरमध्ये वर दाखवलेल्या परिस्थितीनुसार बर्फवृष्टी झालेली आहे. सौदी अरेबिया या ठिकाणी वाळवंटी भाग आहे. हा रशियाचा फार मोठा भाग आहे, परंतु या ठिकाणी गेल्या तीस वर्षात कधीही बर्फवृष्टी झालेली नव्हती. हे एकमेव असं वर्ष आहे की या वर्षी या ठिकाणी जम्मू काश्मीर किंवा हिमालयाच्या पर्वतरांगांवर ज्या पद्धतीने बर्फवृष्टी होते ती या सौदी अरेबियाच्या वाळवंटी भागामध्ये झालेली आहे. आणि हे एक निसर्गाचं आश्चर्य यावर्षी मानलं जात आहे, कारण या ठिकाणी या काळात पाऊस होत असतो थोडाफार आणि पूर्ण वाळवंटी भाग आहे, परंतु यावर्षी या ठिकाणी बर्फवृष्टीने नवीन रेकॉर्ड बनवला आहे. आपण जम्मू काश्मीरमध्ये सध्याची जी प्राप्त परिस्थिती आहे ती आपण बघू शकतो. डोंगर कसे बर्फाने आच्छादित आहेत, झाडांवर देखील मोठ्या प्रमाणात बर्फ आहे आणि संपूर्ण जमिनीवर देखील बर्फाची आच्छादन तयार झालेले. चिलिया कलान हा जम्मू काश्मीरमधला एक भाग आहे. निसर्गाने एवढं सौंदर्य याला दिलेलं आहे की आपल्याला एखादी पेंटिंग असल्यासारखं या भागातला हा भाग वाटतो. गेल्या काही दिवसात जे काही बर्फवृष्टी जम्मू काश्मीरमध्ये झालेली आहे, म्हणजे हे एकवीस तारखेचं दृश्य आहे. वेगवेगळ्या वाहनांच्या माध्यमातून या ठिकाणी बर्फ हटवून रस्ते मोकळे केले जात आहेत.
बर्फवृष्टी जम्मू काश्मीरमध्ये होते आणि आपले जवान देखील या भागामध्ये आपली ड्युटी करत असतात. त्यामुळे खरोखर आपल्याला किती कठीण परिस्थितीमध्ये आपल्या जवानांना या ठिकाणी जीवन व्यतीत करावं लागतं याचं भान देखील आपण या निमित्ताने ठेवलं पाहिजे. तेवीस तारखेच्या थंडीचं रेकॉर्ड जे काही पुणे वेधशाळेने दिलेलं आहे त्यामध्ये सेवन पॉईंट फोर सात पॉईंट चार अंश सेल्सिअस थंडी ही अहिल्यानगरला नोंदण्यात आलेली आहे. त्या खालोखाल पुण्याला आठ पॉईंट एक, त्याचबरोबर नाशिकला देखील नऊ पॉईंट दोन अशा पद्धतीची थंडी, त्याचबरोबर बीडला देखील नाईन पॉईंट सिक्स म्हणजे त्याचबरोबर गोंदिया आणि नागपूरला देखील नऊ अंश आणि नऊ पॉईंट सहा अंश सेल्सिअस अशी थंडी आहे. म्हणजे ठिकठिकाणी महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव राहिलेला आहे आज देखील. आपण जेव्हा सकाळी अंदाज बघितला होता तेव्हा केवळ आपल्याला येलो अलर्ट देण्यात आलेला होता आणि तोही केवळ धोक्यासंदर्भातला होता. आज मात्र आपल्याला पूर्व मध्य प्रदेश, पूर्व उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सिव्हिअर थंडीची लाट देखील दाखवण्यात आलेली आहे. उद्या देखील दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये खास करून तीव्र धुक्याचा प्रभाव राहणार आहे. त्याचबरोबर उत्तर जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पूर्वेकडील सर्व राज्य, ओरिसा, झारखंड, मध्य प्रदेशमध्ये देखील येलो अलर्ट आहे धोक्यासंदर्भातला. आता आपण बघतो की जरी थंडीचं प्रमाण भारतामध्ये कमी दाखवलं गेलं असलं तर आपण मुख्यत्वे करून बघतो राजस्थान, उत्तर भारतातील बहुतांश राज्यांमध्ये थंडीचं प्रमाण कमी आहे. काही ठिकाणी जरी बर्फवृष्टी होत असली तरी सरासरी थंडीचं प्रमाण हे कमी आहे. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी थंडी दिसते. तोच प्रभाव थोडा कर्नाटक, तेलंगणामध्ये देखील आहे. आपण बघतो की जवळपास पुढील दहा दिवसामध्ये उत्तर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव राहील असाच अजून तरी अंदाज आहे आणि उत्तरेत थंडी वाढू शकते. महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन असं थोडं थंडीचं प्रमाण कमी, परंतु दोन जानेवारीपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये थंडी वाढण्याची शक्यता आहे. उत्तरेतील डब्ल्यू डी कमजोर झाला आहे आणि जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत काही डब्ल्यू डीचा प्रभाव नाही आहे. थोडं अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान म्हणजे अंदमानच्या समुद्रामध्ये थोडं कमी दाबाचं क्षेत्र असू शकतं. एकोणतीस तीसला पुन्हा एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीस एकतीस एक दोन तारखेच्या दरम्यान पुन्हा थंडीचा प्रभाव वाढेल. दरम्यान एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होऊ शकतं असा एक अंदाज आहे. त्यामुळे हवामानात थोडे बदल अपेक्षित आहेत. हा सात जानेवारीपर्यंतचा अंदाज आहे. आपल्याला आता आपण सकाळी जेव्हा अंदाज बघितला होता तेव्हा आपल्याला लक्षात आलं होतं की मध्य भारतावर थोडं वातावरण निर्मिती होईल, परंतु एरर आहे तो. परंतु एकापाठी एक आपल्याला डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत आहेत. अरबी समुद्राच्या दिशेने बाष्प तयार होत आहे. त्यानंतर अरबी समुद्राच्या दक्षिणेला आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला हलकं कमी दाबाचं क्षेत्र देखील आहे. त्यामुळे एक वातावरण बनत आहे. आपण असं बघतो की महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात काही ठिकाणी थंडीचा प्रभाव अधिक आहे, तर काही ठिकाणी पंधरा अंश सेल्सिअसपासून बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान थंडी आहे. आणि अशा प्रकारच्या थंडीचे वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे अंदाज आहेत. त्यामुळे थंडीची अतिशय सामान्य अशा प्रकारची लाट अजूनही महाराष्ट्रात सक्रिय आहे, परंतु ती सर्वदूर नाही, काही जिल्ह्यांमध्ये तिचा प्रभाव आहे असं आपण आत्ताच बघितलेलं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.